श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवामध्ये. आपण दररोज श्री स्वामी समर्थांचे वेगवेगळे आलेले भक्तांना अनुभव पाहत असतो आणि त्याबरोबरच त्यातून काही ना काही नक्कीच शिकत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे तुम्ही भक्ती करता तिथे अनुभव हे नक्कीच येत असतात. आणि त्याचबरोबर मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती ही नक्कीच करायची असते. तर तुम्ही मी स्वामींची भक्ती करते म्हणून तुम्ही स्वामींची भक्ती करा असे मी कधीच म्हणणार नाही. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करायची आहे. काही लोकांना श्री स्वामी समर्थांवरती विश्वास आहे तर तुम्ही स्वामींची भक्ती करा. काही लोकांना आपल्या कुलदैवतावरती किंवा आपल्या कुलदेवीवरती विश्वास आहे तर तुम्ही त्या देवाची असीम भक्ती करा. काही लोक विठ्ठलाची भक्ती करतात, काही लोक श्रीरामांची भक्ती करतात, तर काही लोक भगवान श्री विष्णूंची भक्ती करतात, तर काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे असीम भक्त आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाची भक्ती फक्त मनापासून मनोभावे करायची आहे, निशंक मनाने करायची आहे. कोणत्याही प्रकारे मनामध्ये शंका येऊ द्यायची नाही. फक्त आणि फक्त निशंक मनाने भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ओम नमः शिवाय हा देखील महादेवाचा खूप जबरदस्त मंत्र आहे. तर तुम्ही श्री भगवान शंकरांची किंवा महादेवाची भक्ती करू शकता. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती तुम्ही करायची आहे. त्याने काय होत असतं की तुमच्या कुटुंबाभोवती किंवा तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं आणि ते तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करत असतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती मात्र नक्कीच करायची आहे. याने तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं दायित्व त्या देवावरती जातं आणि ते देवाचं कर्तव्य बनतं की आपण या कुटुंबाचं संपूर्ण रक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीचं म्हणजे तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती ज्यावेळेस करत असता त्यावेळेस तो देव तुमचे रक्षण करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, मी श्री स्वामी समर्थांची भक्ती करते आणि त्यामुळे मी स्वामींचे अनुभव सर्वांच्या समोर मांडत असते. तर तुम्ही स्वतःचा गैरसमज करू नका. तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची भक्ती करा.
मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी सर्वांच्यासाठी एक श्री स्वामी समर्थांचा खूपच जबरदस्त अनुभव घेऊन आलेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये ज्या वेळेस आपण देवाची भक्ती करत असतो त्यावेळेस मनामध्ये उतार चढाव हे येतच असतात. आपल्या आयुष्यामध्ये देखील कधी दुःख असतं, कधी आनंद असतो, कधी संकटे असतात, तर कधी मनाला समाधान असते, कधी अडचणी असतात, तर मन कधी कधी खूप गोंधळून गेलेलं असतं. अशा पद्धतीने आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये उतार चढाव असतो. आणि आपण देवाची भक्ती करा, तुम्ही देवाची भक्ती करा किंवा करू नका, तरी देखील तुमच्या आयुष्यामध्ये दुःख, संकटे, अडचणी कमी होत नसतात. तुम्ही देवाची भक्ती केली म्हणून तुमच्या पाठीमागे संकटे, दुःख येणार नाहीत असे नाही. दुःख, संकटे, अडचणी, सुख, आनंद, समाधान हे एका पाठोपाठ येणार हे आहेतच. त्यामुळे आयुष्यामध्ये देवाची साथ असणे खूप महत्त्वाचे असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील अशाच पद्धतीचा आहे. जिथे तुमच्या आयुष्यामध्ये संकट येतं तिथे देवाला दोष द्यायचा नसतो, तर तिथे आपल्या कर्माचे भोग असतात. तर आजचा अनुभव हा खूपच खूप काही शिकण्यासारखा आहे. खरोखरच मी सांगेन की या अनुभवातून तुम्ही खूप काही शिकणार आहात. मित्र आणि मैत्रिणींनो, तर हा अनुभव एका कुटुंबाचा आहे, त्यामुळे मी आता स्वतः तो अनुभव सांगणार नाही. तर एका कुटुंबाचा आहे. त्या कुटुंबामध्ये जवळजवळ 7-8 लोक राहत होते. आणि काय झालं की त्या कुटुंबातील सर्वच लोक श्री स्वामी समर्थांची पूर्वीपासून सेवा करत होते. म्हणजे त्या कुटुंबामधील जी आई होती, त्या कुटुंबाची मेन आई वडील आणि त्यानंतर त्या कुटुंबामध्ये असणारी त्या आईची मुलं, त्यांच्या सुना, अशा पद्धतीचं खूप मोठं त्यांचं कुटुंब होतं. तर ते दोघे जणे, आई वडील जे होते ते दोघे जण श्री स्वामी समर्थांची खूप भक्ती करायचे. त्यातली त्यात ती आई जी होती ती आई खूप भक्ती करायची स्वामींची, खूप सेवा करायची, केंद्रात जायची, नामस्मरण करायची, जेवढं तिच्याशाने होईल तेवढी ती सतत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत असायची, खूप सेवा करायची, सदैव सेवा करत राहायची. आणि त्यानंतर सुना वगैरे घरामध्ये आल्यानंतर या जी आई होती त्या मुलांची, ती आई सदैव स्वामींच्या सेवेमध्येच असायची. आणि त्यानंतर असं काय झालं की पुढे जसं म्हणतात की एकदा सुख आल्यानंतर सुख कायमचं राहत नाही, त्यानंतर दुःख येतं, त्यानंतर आनंद येतो, त्यानंतर अडचणी येतात. आणि नेमकं याच पद्धतीने या कुटुंबावरती देखील जसं हे कुटुंब संपूर्ण सुखाने, समाधानाने, आनंदाने भरून गेलेलं होतं, त्या घरामध्ये ते जे आई वडील होते त्यांची मुलं मोठी झाली होती, त्यांची लग्न झाली होती, त्या आई वडिलांना नातवंड झाली होती, ही आजी आजोबा झाले होते. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं कुटुंब होतं. आणि त्यानंतर आला कोरोनाचा काळ. आणि कोरोनाच्या काळामध्ये जी त्या आजीची मुलं होती ती मुलं बाहेर कामासाठी जायची.
त्यांची जी नातवंड होती ती शाळेमध्ये जायची आणि तिथूनच कोरोना घरी आला. आणि कोरोना घरी आल्यानंतर त्या नातवंडांना कोरोना झाला, त्या आजीच्या मुलांना कोरोना झाला आणि त्या नातवंडांना आणि आजीच्या मुलांना कोरोना झाल्यामुळे त्यांच्या पत्नीला देखील कोरोना झाला. आणि अशा पद्धतीने त्यांच्या घरामध्ये असणारी संपूर्ण लोकांची कोरोना टेस्ट झाली. त्यावेळेस संपूर्ण लोक घरामध्ये असणारी संपूर्ण लोकांना कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आला. आणि त्यानंतर सर्व लोक घरामध्ये असणारी जी लोक होती पूर्वी कोरोना झाल्यानंतर ज्यांना क्वारंटाईन केलं जायचं त्यावेळेस क्वारंटाईन सेंटरमध्ये त्या सर्वांना ठेवलं गेलं. त्यावेळेस एकमेव ती आजीच होती. त्यानंतर त्या घरामध्ये आजोबांना देखील कोरोना झाला होता आणि ती एकमेव आजीच होती की त्या संपूर्ण घरामध्ये असणाऱ्या कुटुंबाची सेवा करत होती. मित्र आणि मैत्रिणींनो, ती आजी संपूर्ण डबा वगैरे सर्व काही बनवून त्या जी तिच्या कुटुंबामध्ये होते त्या सर्वांना पुरवत होती. म्हणजे ती आजीच एकमेव त्या घरामध्ये चांगली होती. ती आजीच त्या कोरोनामध्ये आपल्या मुलांचं, सुनांचं, नातवंडांचं सर्वांची सेवा करत होती. कारण घरामध्ये असणारी सर्व लोक क्वारंटाईन झाली होती आणि त्यावेळेस अशी परिस्थिती होती की एकमेव आजीच ही आजीला कोरोना झालेला नव्हता. आणि त्यामुळे ती आजी तिच्या पती, तिची मुलं, तिची नातवंड, तिच्या सुना या सर्वांची सेवा एकमेव आजीच करत होती. आणि त्या क्वारंटाईन सेंटरमध्ये तिची सर्व घरातील लोक क्वारंटाईन असताना ती आजी स्वामींची सतत सेवा करायची. काम करत करत देखील स्वामींना म्हणायची की स्वामी, माझे कुटुंब, माझ्या घरातील माझी नवरा, माझी मुलं, माझी सुना, माझी नातवंड सर्वांना बरं करा आणि लवकरात लवकर घरी आणा. केंद्रामध्ये तिच्याबरोबरच्या आजीच्या मैत्रिणी होत्या, त्या केंद्रामध्ये जायच्या. त्यावेळेस आजी आणि आजीच्या मैत्रिणी केंद्रामध्ये स्वामींजवळ गेल्यानंतर स्वामींना आजी सतत प्रार्थना करायची की माझी जी कुटुंबातील सर्व लोक आहेत ती लवकरात लवकर स्वामी तुम्ही बरे करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा कर्माचा भोग आहे किंवा हे विधिलिखित आहे तर स्वामी कृपा करून त्यांच्यावर जे काही दुःख आहे, जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहे ते कृपा करून माझ्यावर येऊ द्या आणि जो काही त्रास असेल तो मला द्या, परंतु माझा जे पती आहेत, माझी मुलं आहेत, माझ्या सुना आहेत, माझी नातवंड आहेत, त्या सर्वांना बरं करा आणि त्यांचं दुःख मला द्या. आणि असं त्या आजी सतत स्वामींना विनवायची, स्वामींना म्हणायची की त्यांना लवकरात लवकर यातून बरं करा. जर कर्माचे भोग असतील तर त्यांचे भोग मला द्या, परंतु माझ्या मुलांना, सुनांना, नातवंडांना, माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर बरं करा. स्वामींना सतत प्रार्थना करायची. आणि यानंतर असं झालं की त्या आजींना देखील कोरोना झाला.
आणि आजींना कोरोना झाल्यानंतर आजीचा कोरोना खूपच वाढला. आजी कोरोना पॉझिटिव्ह निघाल्यानंतर आजीला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं, परंतु त्यांची प्रतिकार शक्ती म्हणा किंवा काहीही म्हणा, परंतु त्या आजी त्या कोरोनाशी लढू शकल्या नाहीत. त्यानंतर आजी खूपच आजारी पडत गेल्या आणि त्यानंतर त्यांना ICU मध्ये शिफ्ट करण्यात आलं. काही दिवस ICU मध्ये देखील खूप आजींवर प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यानंतर त्यांना व्हेंटिलेटरवर आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. आता यानंतर आजींचा मृत्यू झाला, परंतु ती आजीची जे कुटुंब होतं, आजीचे मिस्टर किंवा आजीची दोन्ही मुलं, त्यांच्या दोन्ही सुना, त्यांची जी नातवंड होती ती सर्व काही सुखरूप घरी आली. त्यांना कोणत्याही प्रकारे काहीही झालं नाही. ते सर्व काही खूप चांगल्या पद्धतीने बरे झाले, सुखरूप घरी आले. आणि घरी आल्यानंतर त्यांचा जो मोठा मुलगा होता त्या मोठ्या मुलाला खूपच दुःख झालं आणि एवढं दुःख झालं की तो हे सहनच करू शकला नाही की माझी आई गेली, हे त्या मुलाला सहन झालं नाही. आणि त्यानंतर तो एवढा रागवला, एवढा रागवला की माझी आई जी स्वामींची असीम भक्ती करत होते, ती सतत स्वामींच्या नावामध्येच व्यस्त असायची, स्वामींची सेवा करायची, स्वामींच्या केंद्रामध्ये जायची, सतत स्वामी स्वामी करत असायची. मग ती एवढी सेवा स्वामींची करते, आमच्या घरामध्ये आम्ही सर्वजण स्वामींची सेवा करतो, परंतु तरी देखील हे स्वामी माझ्या आईला का वाचवलं नाही? मग त्यांचं असं झालं की त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी एवढी चीड निर्माण झाली, एवढी चीड निर्माण झाली की त्यांनी ठरवलं की आता बघा, ज्या वेळेस आपल्यावर एखादी गोष्ट येत असते किंवा आपल्यावर एखादं संकट येत असतं तर आपण ते स्वतःवर घेण्या अगोदर कोणाला तरी त्याला ब्लेम करत असतो की याच्यामुळे हे घडलं, अशा पद्धतीने. तर नेमकं याच वेळी तिथे असा प्रकार झाला की त्या आजीचा जो मोठा मुलगा होता त्या मोठ्या मुलाच्या मनामध्ये असं निर्माण झालं की हे जे संपूर्ण घडलेलं आहे ते संपूर्ण स्वामींमुळे घडलेलं आहे आणि ते सर्व स्वामी आणि फक्त स्वामींच्यामुळेच घडलेलं आहे, असा मनामध्ये त्या मुलाचा विचार निर्माण झाला आणि त्याला स्वामींची चीड येऊ लागली. तो सतत स्वामींच्या पुढे जायचा, स्वामींशी भांडायचा, स्वामींना म्हणायचा की तुम्ही तुमची एवढी सेवा केली असताना सुद्धा तुम्ही माझ्या आईला का वाचवलं नाही, तुमची सेवा काहीच कामाची नाही. अशा पद्धतीने तो काय बाई स्वामींना बोलला, भांडला आणि त्यानंतर तो एवढा स्वामींवर चिडला की एवढा चिडला की त्याला असं वाटलं की स्वामी बिमी काही नाही. आणि त्यानंतर त्याच्या मनामध्ये स्वामींविषयी एवढा तिरस्कार निर्माण झाला की त्यानंतर त्याने घरामध्ये असणारे जे स्वामींचे फोटो, मूर्ती घरातून बाहेर काढली आणि फेकून दिली. म्हणजे घरामध्ये स्वामींचं अस्तित्वच नको, स्वामी वगैरे घरामध्ये काहीच नको. स्वामींची एवढी सेवा केली असून सुद्धा कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही. सर्व काही जे स्वामींचे फोटो होते, मूर्ती होती, त्या मुलाने बाहेर टाकून दिले. आणि त्यानंतर त्यांच्या जो घरामध्ये त्या लहान भाऊ होता, त्या भाऊच्या मुलाचं नाव स्वामी होतं, तर त्याचं नाव घेतल्यानंतर देखील स्वामींची आठवण येईल म्हणून त्याने त्या मुलाचं नाव देखील स्वामी हे बंद केलं आणि त्याचं नाव देखील बदललं. एवढ्यापर्यंत त्या घरातील असणाऱ्या मोठ्या मुलाने केलं. म्हणजे घरामध्ये स्वामींचं अस्तित्वच नको, घरामध्ये कोणीही स्वामींचं नाव घ्यायचं नाही अशी सक्त ताकीद केली. घरातील असणाऱ्या सर्व लोकांच्या मनामध्ये होतं की स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरातून बाहेर टाकून देऊ नका, परंतु त्या मोठ्या मुलाने कोणाचं काहीही ऐकलं नाही आणि तो सतत रडत होता की माझी आई फक्त आणि फक्त या स्वामीनेच नेली, असा मनामध्ये त्याचा विचार आणि त्याच प्रकारे त्यांची मनस्थिती निर्माण झाली होती. आणि त्यामुळे त्यांनी जे त्यांच्या मनामध्ये येत होतं त्यांनी ते सर्व काही करून टाकलं. त्यानंतर मुलाचं नाव देखील स्वामी हे बंद केलं आणि दुसरं नाव त्यांचं चालू केलं. अशा पद्धतीने स्वामींचं घरामधून अस्तित्व संपवून टाकलं आणि सक्त ताकीद दिली की घरामध्ये कोणीही स्वामींचं नाव वगैरे काहीही घ्यायचं नाही, स्वामींचं घरामध्ये थोडं सुद्धा नाव काढायचं नाही, अशा पद्धतीने सक्त ताकीद करण्यात आली. आणि त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले आणि त्यानंतर असं झालं की जो स्वामी नावाचा मुलगा होता, त्याचं नाव बदललेलं होतं, तो हळूहळू आजारी पडला. आणि आजारी पडल्यानंतर खूप दवाखाने वगैरे केलं, परंतु त्याचा आजारपणात सुधारच होत नव्हता. खूप दिवस गेलं, दवाखान्यातून आणलं की 1-2 दिवस बरं वाटायचं की पुन्हा तो आजारी पडायचा. पुन्हा दवाखान्यात नेला की 1-2 दिवस त्याला बरं वाटायचं, पुन्हा तो आजारी पडायचा. अशा पद्धतीने तो सतत आजारीच असावा लागला. त्यामुळे तो 3-4 वर्षाचा स्वामी नावाचा मुलगा, त्याचं नाव बदललं आणि त्यानंतर तो सतत आजारी आजारी आणि फक्त आजारी. 1-2 दिवस त्याला बरं, तरी पण नॉर्मल बरं वाटायचं, परंतु त्यानंतर तो आजारी. तेथे असणाऱ्या खूप मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये नेलं तरी देखील कोणत्याच प्रकारचा फरक पडला नाही. आणि एके दिवशी असंच झालं की त्या मुलाचा आजारपण वाढत वाढत गेलं आणि त्याचा ताप हा खूप वाढला आणि ताप खूप वाढल्यामुळे घरातील लोकांनी त्याला खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर काही दिवस त्याच्यावरती ट्रीटमेंट केली, परंतु त्याचा ताप हा उतरतच नव्हता. त्याचं तापाचं टेम्परेचर अजिबात सुद्धा कमी होत नव्हतं. आणि त्यानंतर हळूहळू त्याचा ताप एवढा वाढत गेला की तो एकदम बेशुद्ध झाला आणि म्हणजेच तो कोमामध्ये गेला. आणि त्यानंतर तो कोमामध्ये गेल्यानंतर आता तो जो घरामध्ये मोठा मुलगा होता त्या मुलाच्या मनामध्ये असं येऊ लागलं की आई तर माझी गेलीच, आता माझा जो मुलगा आहे तो पण जातोय की काय, अशा पद्धतीचा त्या मोठ्या मुलाच्या मनामध्ये विचार येऊ लागला. आणि तो विचार करू लागला की आता करायचं काय.
आता यावर उपाय काय? आणि ह्याचा स्वभाव असा होता की 100 दवाखाने करेल पण एखाद्याही मंदिरात जाऊन डोकं टेकवणार नाही, अशा पद्धतीचा तो होता. आणि त्याचा संपूर्ण जो विश्वास होता तो संपूर्ण विश्वास उडालेला होता देवावर असलेला. त्यामुळे त्याला देव किंवा देवाची भक्ती, देवाची श्रद्धा, देवाचा चमत्कार यावर किंचितही विश्वास राहिलेला नव्हता. अशा पद्धतीचा त्याचा जो स्वभाव झाला होता त्यामुळे त्याला देव बिव काहीही दिसत नव्हते. आणि आता तो खूपच टेन्शनमध्ये होता. परंतु त्याच्या मनामध्ये आपण देवाला जावं किंवा एखाद्या देवाच्या समोर हात पसरावेत असं मनामध्ये अजिबात सुद्धा आलं नाही. आणि त्यानंतर मुलगा हा कोमामध्ये असताना तो खूप टेन्शनमध्ये घरी आला. घरी आल्यानंतर खूप विचार केला आणि विचार करत करतच संध्याकाळी तो झोपी गेला. आणि झोपी गेल्यानंतर नेमका रात्रीचा सुमार होता, 11-12च्या सुमारास त्याला स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये एक वृद्ध पुरुष त्याच्या घरी आला होता आणि घरी आलेल्या त्या वृद्ध पुरुषाने त्याला म्हणाला की काय झालं आहे, खूप टेन्शनमध्ये दिसत आहेस, तू प्रत्येक वेळी दुसऱ्याला दोष देत बसत जाऊ नकोस. काही गोष्टी अशा असतात की ते नियतीने अगोदरच ठरवलेलं असतं. तुला वाटत असेल की तुझी आई मी नेलेली आहे, परंतु तुझ्या मनामध्ये असं आहे की तुझ्या आईला स्वामी घेऊन गेले आहे, परंतु नाही, तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती जे संकट होतं ते फक्त आणि फक्त तिनेच ओढून तिच्या अंगावरती घेतलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. आणि तिच्यासाठी ते योग्यच होतं, कारण तिचा मृत्यू त्याच वेळी होणार होता. हे विधी लिखित होतं. तुला माहीत असेल की मी कोणाच्याही जन्म आणि मृत्यूमध्ये मी लुडबुड करत नाही. जे ज्या वेळेस होणार आहे ते त्याच वेळेस होणार असते. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारे काहीही केलेलं नाही. त्या तुझ्या आईचा मृत्यू त्याच वेळी होणार होता आणि नेमका त्याच वेळी झालेला आहे. त्यामुळे तू स्वामींना दोष देऊ नकोस. तू जरी स्वामींची साथ सोडली असेल तरी देखील मी स्वतः तुझ्या मुलाला वाचवणार आहे आणि फक्त आणि फक्त स्वामीच तुझ्या मुलाला वाचवू शकतात, हे देखील लक्षात ठेव. मी जरी तू माझी साथ सोडली तरी देखील मी तुझी साथ सोडणार नाही. तुझी जरी पुण्याई नसली तर तुझ्या आईचा विश्वास होता माझ्यावरती. तुझ्या आईची खूप माझ्यावर माझी खूप सेवा केलेली आहे आणि तिनं केलेली सेवा, तिचं पुण्य अजून शिल्लक आहे. तिचा जीव हा फक्त तुमच्यासाठी तिने आपला जीव दिलेला आहे. तुम्ही सर्वजण सुखी राहावा, समाधानी राहावी, आनंदी राहावी यासाठीच तिने स्वतःवर सर्व संकटे ओढून घेतली आणि त्यानंतर तिने केलेलं जे पुण्य आहे ते अजून शिल्लक आहे आणि त्यामुळे मी तुझ्या मुलाचा जीव नक्कीच वाचवणार आहे, असे म्हणून स्वामी आणि म्हणजे ते वृद्ध पुरुष त्या मोठ्या मुलाला घेऊन केंद्रामध्ये गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी तिथे असणारी जी विभूती आणि विभूती त्या मुलाच्या कपाळी लावली आणि सांगितलं की आता तुझा मुलगा बरा होणार आहे असं त्या दादांना स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडल्यानंतर ते दादा एकदम जागे झाले आणि जागे झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण कुठे केंद्रामध्येच आहोत का, परंतु त्यानंतर त्यांनी नीट पाहिलं तर ते त्यांच्या घरामध्ये झोपलेले होते. त्यानंतर त्यांना झोप मात्र लागली नाही. त्यावेळेस त्यांनी सकाळी उठलं आणि उठल्यानंतर आंघोळ वगैरे केले. त्यावेळेस त्यांनी विचार केला की आपल्या मनामध्ये असो किंवा नसो, आपला देवावरती विश्वास असो किंवा नसो, परंतु मुलासाठी आता स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं. आणि त्यानंतर त्यांनी सर्व कामे आटोपली, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर आई वारल्यानंतर त्यांची 2 वर्षानंतर त्यांनी स्वामींच्या केंद्रामध्ये पहिलं पाऊल ठेवलं. आणि त्यानंतर त्या दादांनी असंच सांगितलेलं आहे की माझ्या मनामध्ये असो किंवा नसो, परंतु त्यावेळी मी ठरवलं की मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विश्वास नसला तरी देखील आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं. आणि त्यानंतर ते दादा केंद्रामध्ये गेले आणि त्यानंतर ते स्वामींच्या केंद्रामध्ये गेले आणि तिथे गेल्यानंतर स्वामींची रक्षा आणि तीर्थ त्यांनी घेतले. स्वामींना नमस्कार केला, स्वामींच्या पाया पडले आणि स्वामींना प्रार्थना केली की माझ्या मुलाला लवकरात लवकर बरं करा. आणि त्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये सरळ गेले. तेथे गेल्यानंतर डॉक्टर त्या मुलाला भेटू देत नव्हते, परंतु डॉक्टरांना खूप विनंती केली, परंतु डॉक्टर म्हणाले की तुमचा मुलगा कोमात आहे, कोमात असल्यामुळे तुम्ही कोणीही त्याला भेटू शकत नाही. आणि त्यानंतर कसं तरी डॉक्टरांना खूप प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर एक डॉक्टर म्हणाले की जाऊ द्या, कदाचित यांचा आवाज ऐकल्यानंतर देखील ते शुद्धीवर येतील. आणि त्यानंतर ते त्या मुलाच्या रूममध्ये गेले, म्हणजे मुलाच्या जवळ गेले. तेथे गेल्यानंतर स्वामींच्या केंद्रातून आणलेली ती रक्षा त्यांनी त्या मुलाच्या कपाळी लावली, हाताला पायाला चोळली तर त्याचे हात पाय पूर्ण थंड पडले होते. त्यावेळेस त्यांनी जेवढं होईल तेवढं त्याच्या हाताला, पायाला, डोक्याला स्वामींची रक्षा लावली. परंतु डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांना काहीही चारू वगैरे नका. त्यानंतर ते जे दादा होते ते तेथून बाहेर आले आणि बाहेर येऊन बसले. त्यानंतर घरामध्ये असणारी संपूर्ण लोक तेथे होती. हे घरातील मोठा मुलगा होता, त्यामुळे ह्यांच्यावर जिम्मेदारी खूप मोठी होती. त्यामुळे ते पुन्हा घरी आले. घरी आल्यानंतर त्याच संध्याकाळी त्यांना असं समजलं की मुलगा कोमातून बाहेर आलेला आहे, तो पूर्ण शुद्धीवर आलेला आहे, शुद्धीवर आलेला आहे. त्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. आनंद झाल्यानंतर त्याच वेळी ते लगेचच हॉस्पिटलला गेले आणि तेथे गेल्यानंतर त्यांनी स्वामींच्या केंद्रातून आणलेलं तीर्थ त्या मुलाच्या तोंडामध्ये थोडंसं सोडलं आणि त्यानंतर त्या तीर्थ सोडल्याच्या तिसऱ्या दिवशी मुलगा पूर्णपणे बरा झाला.
पूर्णपणे एवढा ठणठणीत झाला की तो पूर्ण चालत घरी आला. अशा पद्धतीने स्वामींच्या सेवा त्यांनी केली आणि त्यानंतर म्हणजे स्वामींची रक्षा आणि स्वामींचं तीर्थ त्या मुलाला पाजलं, जसं स्वामींनी स्वप्नामध्ये येऊन सांगितलं होतं आणि नेमकं त्याच पद्धतीने त्यांनी केलं आणि त्यानंतर त्या मुलाचा जीव वाचवला. आणि त्यावेळेस ते दादा सांगतात की माझ्या मनामध्ये तेव्हापासून स्वामींवरचा विश्वास वाढला. त्यावेळेस लक्षात आलं की आईचा मृत्यू हा तिच्या नशिबात होता, तिचा तिथपर्यंतच दिवस होते आणि त्यानंतर तिचा मृत्यू होता आणि त्यामुळे जिथे ज्याचा जन्म होणार आहे त्याचा मृत्यू हा नक्कीच होणार आहे. मी स्वामींची सेवा करतो असे म्हणल्यानंतर किंवा मी स्वामींची खूप सेवा केली आहे म्हणजे मला मृत्यू येणार नाही असे नाही. मृत्यू हा प्रत्येकाला येणारच आहे. मी आता तुमच्या सर्वांच्या समोर बोलत आहे, परंतु उद्या मला काय होणार आहे हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे जे काही घडणार आहे ते नक्कीच घडणारच आहे. आणि त्यानंतर त्या दादांच्या संपूर्ण लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा स्वामींचा फोटो घरामध्ये आणला आणि पुन्हा स्वामींची सेवा करायला चालू केलं. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काही परिस्थिती अशी निर्माण होत असते की त्यावेळेस लोक स्वामींची साथ सोडून देतात, परंतु स्वामी हे कधीही त्या भक्ताची साथ सोडत नाहीत. कारण स्वामींना माहीत असतं की त्याने जरी आपली साथ सोडलेली असेल तरी आपण त्याची साथ सोडायचे नाही. कोणतीही परिस्थिती असली तरी देखील स्वामी त्या भक्ताला सदैव साथ देत असतात, त्याच्या प्रत्येक संकटातून त्याला तारून नेत असतात. आणि त्यानंतर हा अनुभव खूपच जबरदस्त अनुभव होता. त्यामुळे या अनुभवातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये उतार चढाव हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतो, परंतु ईश्वराची साथ हे मात्र खरोखरच खूप गरजेचं आहे. आयुष्यामध्ये जे काही घडायचं आहे ते घडतच असते, परंतु ज्यावेळेस तुमच्या बरोबर ईश्वराची साथ असते, ईश्वराचा हात ज्यावेळेस तुमच्या बरोबर असतो, ज्यावेळेस स्वामी समर्थ तुमच्या बरोबर असतात त्यावेळेस संकट ही आपोआपच कमी होत असतात. मी अशी म्हणणार नाही की तुम्ही देवाची सेवा केल्यानंतर तुमच्यावर संकट येणार नाहीत, अडचणी येणार नाहीत, दुःख येणार नाहीत, परंतु असे कधीच होऊ शकत नाही. परंतु जे तुमच्यावर अडचणी येतात, जे दुःख येतात, जे संकट येत असतात ती तारून नेण्याचं काम ते स्वामींची भक्ती करत असते. ज्यावेळेस तुम्ही देवाची मनापासून भक्ती करता त्यावेळेस तुम्हाला त्या संकटाशी, त्या दुःखाशी लढण्याची एक ताकद मिळत असते आणि त्यानंतर तुम्ही त्या संकटातून आपोआप बाहेर निघत असता. जिथे ईश्वराची साथ आणि तुमच्या प्रयत्नांची साथ असते तिथे सर्व काही शक्य असते. त्यामुळे स्वामी म्हणतात की अशक्य हे शक्य करतील स्वामी. आणि सदैव स्वामी प्रत्येक भक्ताला म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी हे सदैव सांगत असतात. त्यामुळे कधीही जो कोणी स्वामींची सेवा करतो त्यांनी संयम ठेवायचा. कधीही काहीही झालं तरी देखील स्वामींची भक्ती सोडायची नाही. मग आयुष्यामध्ये कोणतीही परिस्थिती असली तरी देखील कधी वाईट वाईट दिवस येतील, कधी खूप चांगले दिवस येतील, परंतु जे वाईट दिवस आहे त्या वाईट दिवसामध्ये देखील स्वामींची साथ सोडायची नाही आणि त्यावेळेस स्वामी तुम्हाला देखील कधीही एकटे सोडणार नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव तुम्हाला ऐकवला म्हणजे ऐकवण्याचं कारण म्हणजे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही उतार चढाव येत असतात. म्हणजेच लगेचच आपण देवाला दोष द्यायचा नसतो, कारण आपल्या कर्माचे काही भोग असतात. त्यामुळे त्यामध्ये देवाचं काहीच नसतं, आपण केलेले कर्म असतात. त्यामुळे आपण जे कर्म करत असतो त्याचे भोग हे आपल्यालाच भोगावे लागणार आहे. त्यामुळे ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. ईश्वराची साथ आणि आपली भक्ती, इमानदारी आणि त्याबरोबरच कष्ट हे मात्र प्रत्येक वेळी महत्त्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कष्ट ही काळ्या दगडावरची रेष आहे. जिथे तुम्ही प्रयत्न करता आणि त्याचबरोबर ईश्वराची भक्ती करता त्यावेळेस यश हे नक्कीच मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, कष्ट करणे ही काळ्या दगडावरची रेष आहे, त्यामुळे कष्ट हे नक्कीच करावे लागणार आहे आणि त्याबरोबरच भक्ती हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. कधी कधी आपल्या कर्माचे भोग इतके असतात की खूप मोठी संकट येत असतात, मन डगमगतं, परंतु त्यावेळी मनाला सावरायचं असतं, ईश्वरावरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव खरोखरच खूप खूप शिकण्यासारखा हा अनुभव होता. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आजचा हा श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. यानंतर तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थांचा कोणता अनुभव आलेला असेल तर तुम्ही सर्वांनी तो अनुभव, तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. त्यानंतर तुमचा अनुभव देखील सर्वांच्या समोर मांडण्यात येईल आणि तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री थांब की 2 मिनिटं. वा वा वा, छान. तुम्हा सर्वांना श्री थांब.
पप्पा मला फुगा फुटते ना.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. आशा करते की तुम्ही देखील तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.